Hello friends.
Hello friend, my name is Raj Vishnu Reche. मी आज तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. एका जंगलात एक सिंह होता.
सिंह.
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 सिंह झोपला होता. तो मग उंदीर आला, त्याच्या पाठीवर खेळला. मग तो जागला. मग त्याच्या पंजाने पकडून घेतलं. मग सिंहाने म्हटलं, मी आता तुला खातो. नाही नाही, उंदीरानं नाही म्हटलं. मग सोडून दिलं. तुझी मदत करी.
असं कोणी म्हटलं?
उंदीर.
उंदीरानं सिंहाला म्हटलं. हां.
मग?
त्याला सोडून दिला. मग तो गेला. मग
एके दिवशी?
एका दिवशी शिकार आले.
हां.
त्यानं जाळ केला आणि तो सिंह गेला. मग सिंग सिंग शिकारीनं त्याले पकडून घेतलं. मग उंदीराला त्याच्या दातेने ते पंजा तोडून टाकला.
जाळं तोड कुरतडून टाकलं आणि
मग ते- ते दोस्त झाले.
सिंहाला मोकळं केलं. मग सिंह आणि उंदीर
झाले.
व्हेरी गुड, छान. चला, आता प्रश्न विचारतो.